श्री स्वामी समर्थ. फक्त एकदा गुरुचरित्र वाचल्यानंतर होतात जीवन बदलणारे फायदे. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान असते. तुम्ही कितीही भाग्यवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळत असेल तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळते. कारण दत्त महाराजांची ही पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच असा भाविकांचा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झालेले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. विवाह विलंब व अडलेले विवाह जुळतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी होतात. नातेवाईक गणगोतात भावंदकीमधील वाद गैरसमज दूर होतात. म्हणून वेळ मिळताच पारायणाला बसण्याची संधी कधीही सोडू नका. आपणास ही माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.